मित्रांनो, ही मराठा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणासाठी जाणाऱ्या युवकांना हे खाण्याचं खिचडी वाटप कार्यक्रम चालू आहे आणि आपण बघता इथं हे पैठण फाट्यावर ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी कोणत्याही सेवकाची गैरसोय होणार नाही याची काळजी गावकऱ्यांनी आणि परिसरातील लोकांनी घेतलेली आहे. आपण बघताय लाखोच्या संख्येने या ठिकाणी लोक जमा होत आहेत आणि आपण बघताय की हे फक्त मराठा आरक्षण मिळावा यासाठी लोक जमा झालेले आहेत. या आपण गाड्या बघा, समाज बांधव नाश्त्याची सोय चालू आहे आणि या ठिकाणी एक मुस्लिम बांधव सध्या मुस्लिम बांधव मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना वाटप करत खिचडी वाटप करत आहे, हे पण विशेष आहे. थोड्याच वेळात संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत आणि पैठण मार्गे शिवनेरी किल्ला या ठिकाणी प्रस्थान करणार आहेत. आपण बघताय की हजारोच्या संख्येने गाड्या ठिकाणी जमा होत आहेत. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता मुंबई चलो मुंबई या ठिकाणी निघालो निघालेलो आहोत आणि आताच खिचडीचा नाश्ता केला आहे आम्ही. सगळं सर्वांना जय शिवराय. हे करायचं फेसबुक सारखं फेसबुक सारखं बंद परत चालू करता येत आपल्याला. आहे ना. या ठिकाणी किती लोक आलेले आहेत ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
कुणी टेम्पो आणलाय, कुणी पिकअप आणलंय, कुणी मोटरसायकलवर आलेला आहे. ही ताकद फक्त मराठा समाजाची आहे आणि याच्या मागचं समाजसेवक म्हणलं तर संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं परिश्रम आहे की त्यांनी गेल्या दोन वर्षापासून आपल्याला समाजासाठी हाडाची काडं केली आहेत, आपलं रक्त जाळलं आहे आणि म्हणूनच चोपन्न लाख ज्या मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या खूप विशेष आहेत. मित्रांनो, आपण बघताय की समाज पूर्ण रस्त्यावर आलेला आहे. आपण बघू शकता, आपण ज्यावेळेस संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी येतील त्यावेळेस आपल्याला कळल इथून वडीगोद्री, तिथून अंबड आणि इकडं शहागडपर्यंत रांगाच रांगा दिस दिसतायत.
लाख मराठा.
हे लोक कोणी भाड्याने आणलेले नाहीत, तर हे लोक स्वखुशीने आलेले आहेत. आपण बघताय
मोबाईल पडला होता माझा, बुटाने गेलाय, हजार पडून गेला.
एखाद्या नेत्याला जर पन्नास हजार लोक जमवायचे असतील तर त्यासाठी त्याला कमीत कमी दहा वीस कोटी लो रुपये खर्चावे लागतात. परंतु या ठिकाणी एका आवाजावर हजारोच्या संख्येने लोक जमा होत आहेत आणि ते बी स्वतःच्या स्वखर्चाने. आज तरुणांना गरज आहे ती फक्त ओबीसी आरक्षणाची आणि आरक्षण मिळालं तरच भविष्य आहे म्हणून तरुणांच्या लक्षात आलेलं आहे आणि याच विवंचनेतून आज मराठा समाज एकवटलेला आहे. मित्रांनो, आपण बघत आहात रांगाची रांगा गाड्यांच्या लागलेल्या आहेत. चला, जय शिवराय मराठा बांधवांनो, जय शिवराय, जय शिवराय. हे लाईव्ह चालू आहे. लाईव्हच्या माध्यमातून मी मराठा समाजाचे युवक दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा झेंडा कसा डौलाने फडकत आहे मित्रांनो. पुढे खात.
या ठिकाणी समाज बांधवांसाठी ॲम्ब्युलन्सची पण सोय करण्यात आलेली आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी रांगाची रांगा लागलेल्या आहेत. लांबपर्यंत बघा गाड्याचा ताफा, लोकांची फौज, मराठा समाज कसा एकवटलेला आहे हे मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तरी आपण सर्वांनी बघून घ्या. है मुंबई अभी ये तो झाकी है, मुंबई अभी बाकी है. या म्हणीप्रमाणे अंतरवाली सराटीतून मनोजदादा जरांगे पाटील हे हे निघालेले आहेत
त्याच्यावर आहे राम.
निघालेले आहेत. आणि
जाऊन आले आम्ही.
आपण कुठून आलेला आहात?
नायगाव तालुका.
राईट घेऊ काय?
कुठं आला तो?
हा, नांदेड.
कोण? नांदेड जिल्ह्यातून आलेला आहात.
आम्ही बोलतो
तर ता हा बोला, या या जवळ या.
या घे.
तो अरे या या इकडे गाडीपाशी या, चला.
गाडीच्या मोरी.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. या मुंबई चोवीस तास.
जय शिवराय, जय शिवराय.
हम्म.
सांगा, बोला.
तर मित्रांनो, आता तुम्ही नांदेड जिल्ह्यातून नायगाव या तालुक्यातून आलेला आहात, तर तुम्ही
नांदेड जिल्ह्यात नायगाव तालुक्यात गाव बेंद्री होय आमचं.
तर आपण काय काय सोय केलेली आहे आणि आपण किती वाहनं आणलेले आहेत आपल्या तालुक्यात?
आम्ही आणल्या सर तीन वाहनं, एक आयचर आहे, एक गिरटिका आहे आणि एक पिकअप आहे.
हम्म. बर बर
तर आम्ही सोबत जवळपास इथून पंधरा दिवस तरी पुरायसारखं आमचं राशन आहे सोबत.
बर बर तर
सर्व खाण्यापिण्याची सगळी सोय आहे.
बर तर
आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने आम्ही निघाले सक्षम.
किती लोक आलात आता तुम्ही?
आम्ही आल्या शेहेचाळीस
शेहेचाळीस लोक आहे.
बर बर तुमच्या गावातून पूर्ण ह्याच्यातून किती आले असतील?
सत्तेचाळीस लोक अठरा आमच्या गावात,
सहा.
आमच्या तालुक्यातून का?
हो,
आमच्या तालुक्यामधून सर अडीचशे ते तीनशे गाड्या निघाल्या नायगाव तालुका.
बर बर अच्छा. तर एक जण बोला तुम्ही की काय मनोज दादा जरांगे विषयी आपल्याला काय वाटतंय आणि दादानी जे बोलवलेलं आहे आपल्याला आरक्षण मिळालंच का, आणि नाही मिळालं तर आपण काय करणार आहात?
सर्वप्रथम तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या बांधवांना मी एक विनंती करतो की बाबा जरांगे पाटील म्हणजेच आपला अंतिम आदेश आहे आणि जरांगे पाटीलच जे निर्णय घेतील ते निर्णय आम्हाला मान्य असेल. राहिला प्रश्न की बाबा जरांगे पाटील सांगण्याची, तर मला वाटतं आज घडीला जरांगे पाटील काय आहेत ते तर सांगण्याची गरज नाही, पण ज्या कुळवा कुळवाडी भूषण छत्रपती शिवरायांच्या वंशामध्ये सोयऱ्यामध्ये आपला जन्म झाला, त्या छत्रपतीला तर बघण्याचा आपल्या नशिबात भाग्यात नव्हतं, पण त्या रूपात का होईना मी माझं वैयक्तिक मत मांडतो की आपण जरांगे पाटलाला बघितलेलं आहे. असा निष्कलंक कुठेच कोण्याच पद्धतीचा मॅनेज न होता निस्वार्थी माणूस असा समाजाला भेटणार नाही. तरी मला सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे की आजपर्यंत समाजाच्या नावावर कित्येक आलेत आणि कित्येक गेलेत, समाजाचा फक्त त्यांनी काही घाण भाषेत म्हणलं तर वेगळ्या भाषेत वापर केलेला आहे, वेगळ्या वस्तूचा वापर केल्यासारखा केलेला आहे. पण आज जरांगे पाटलाकडे बघल्यानंतर एक स्वाभिमान अभिमान वाटतो आणि हा लढा गरजवंत गरजवंत आणि गरीब आणि स्वाभिमानी मराठ्याचा लढा आहे. आणि या स्वाभिमानी मराठ्याच्या लढ्यामध्ये जरांगे पाटलाचा जो आदेश असेल तो आमचा अंतिम आदेश असेल. जरांगे पाटील इथंच थांबा म्हणलं, इथंच जागेवर थांबू. जरांगे पाटील मुंबईला चला म्हणले, मुंबईला तर चल्यात, मुंबईमध्ये पंधरा दिवस थांबा म्हणले, मुंबईमध्ये पंधरा दिवस.
तिथं पण थांबाय तयार.
यानंतर मला एक सरकारला विनंती करायचं आहे की बाबा अण्णा हजारे असतील, कोणतेही समाज सुधारक असेल, त्यांना प्रत्येकाला संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्यामध्ये संविधानामध्ये अधिकार दिला आहे की शांततेच्या मार्गाने संविधानिक मार्गाने आंदोलन करण्याचा. मग आम्हालाच का महाराष्ट्र आमचा, आम्ही महाराष्ट्राचा, हे आम्हाला जन्मल तेव्हापासून सांगण्यात येते. पण आज या अर्थव्यवस्थेला असेल, न्यायव्यवस्थेला असेल, या फडणवीसच्या सरकारनं आणि त्याच्या संग हे दोन दलाल आहेत आमचे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी रखेलीला सुद्धा कोणी रखेलीला दररोज त्यामध्ये ठेवते, कोणी येईना त्या न्यायव्यवस्थेला रखेलीपेक्षाही बाहेर काढलेली आहे. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय महाराष्ट्र, जय शिवाजी महाराज की.
एक मराठा, एक मराठा, हम सब, हम सब. आता कुठे जायचं? आता कुठे जायचं?
तर मित्रांनो, ह्या व्यथा मराठा समाजाच्या आहेत की आरक्षण द्यावं, परंतु सरकार कुठंतरी चाल काढूपणा करत आहे, ही समाजाची व्यथा आहे. तर मित्रांनो, आपण बघत आहात. मामा, कुठून आलात आपण? कुठून आलात? कुठून आलात?
मुरुमा तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
जालना. हे जालना जिल्ह्यातून आलेले आहेत. सर्वांना जय शिवराय.
भाकरी आणल्या तर मस्त बाजरीची आहे.
चला गणेशराव, आपण किती वाजता निघालात सकाळी?
बोला. आम्ही पहाटे साडेसहा वाजता आमच्या पाच गाड्यांचा ताफा घेऊन निघालो होतो.
बर
पुढे गर्दी आहे असं कळल्यानंतर आपल्याच समाज बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही ते अ, कुठं चौकामध्ये थांबलेलो आहोत दादांची वाट बघत आणि मुंबईला जाण्यासाठी सज्ज आहोत.
बर तर चला तर मित्रांनो, आपण समाज बांधवांच्या व्यथा ऐकल्या, काही म्हणणं ऐकलं. जय शिवराय.
जय.
सर, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करता आम्ही.
हो, करा ना, करा.
कोणता
कोणतं न्यूज आहे?
मुंबई चोवीस तास.
मुंबई चोवीस तास.
सबस्क्राईब करा येत असताना. धन्यवाद.
हो, मी तुम्हाला हे करून देतो, घ्या इकडे.
आमची आणून देऊ का मोबाईल?
नाही नाही, हा मोबाईल घ्या ना, आणा इकडे मोबाईल.
युट्यूबवर आहे ना सर?